नमस्कार, मी सीए सुशील बंदपट्टे. आज महाराष्ट्र सरकारने बजेट सादर केलं आहे आणि त्या बजेटमध्ये जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि स्त्रियांसाठी काहीच असं विशेष घोषणा झालेल्या नाही. खरं तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र सरकार किंवा भारत देशाचं बंद शेतकऱ्यांचा विषय किती महत्वाचा आहे. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं ही अपेक्षित होती. स्त्रियांसाठी ज्या लाडक्या बहिणीची योजना योजना घोषित करण्यात आली होती की ती 1500 रुपयापासून आपण 2100 रुपये करणार आहोत, तर त्या संदर्भात कुठलीही घोषणा किंवा तसं काहीही शासनाकडून घोषणा केलेल्या बजेटमध्ये दिसत नाहीये. याशिवाय की नवीन स्मारकांबद्दल बरंचसं काही बोललं गेलं, परंतु नवीन स्मारकांमध्ये देखील अरबी समुद्रातील जे आपल्या शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याबद्दल काहीच शब्द या शासनाकडून करण्यात आलेला नाहीये. महागाईबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महागाई इतकी वाढलेली आहे, तर ती नियंत्रण आणण्यासाठी देखील या शासनाकडून कुठलेही प्रयत्न दिसलेले नाहीत. तरुणांसाठी बेरोजगारी वाढत चाललेली आहे, तर अशी भरीव योजना किंवा तरतूद निव्वळ घोषणा दिसते की आपल्याला इतके नोकऱ्या उपलब्ध करून देऊ, पण आपल्याला माहिती आहे की मागच्या 2-5 वर्षात काय झालेलं आहे आणि खरंच किती नोकऱ्या पुरवल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे हा जो बजेट आहे हा निव्वळ घोषणांचा पाऊस आहे. जनसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी या बजेटमध्ये काहीही एक अशा तरतुदी आपल्याला दिसत नाही आहेत. त्यामुळे खरं तर हा अत्यंत निराशदायक, खेदजनक असा बजेट महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र शासना बीजेपी सरकारच्या वतीने सादर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.